जंगल सफारीला गेलेल्या पर्यटकांना जंगली प्राण्याच्या हल्ल्याचा अनुभव कित्येकदा आला असेल. वाघ, सिंह किंवा बिबट्याने इतर प्राण्यावर केलेले हल्ले आपल्याला नवीन नाहीत, पण वाघ आणि बिबट्या जंगलात समोरासमोर आले तर काय होईल? सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतो. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये वाघ आणि बिबट्या समोरासमोर आलेले आहेत. वाघ बसलेला असताना त्याला एका झाडावर बिबट्या दिसल्यानंतर वाघ पुढे येतो आणि त्याच्याजवळ जातो, पण बिबट्या वाघावर हल्ला न करता पाठीवर पडतो आणि परत उठतो. बिबट्या असं तीन ते चार वेळा करतो आणि वाघ त्याच्या भोवती फिरत राहतो. वाघ आणि बिबट्या एकमेकावर हल्ला का करत नाहीत याचं कारण अजून समोर आलेलं नाही. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला अनेक नेटकऱ्यांकडून चांगली पसंती मिळत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून लाईकसुद्धा केलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारे व्हिडिओ आपल्याला खूप काही शिकवून जातात. बिबट्या आणि या वाघाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.